फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप संबंधित ग्रुपच्या ॲडमिनला पोलिसांनी दिला इशारा. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल आज दिनांक चार जून रोजी जाहीर होणार आहे. त्या दिवशी निकाल जाहीर झाल्यानंतर कोणीही सोशल मीडियाद्वारे, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपद्वारे किंवा इतर माध्यमातून कोणत्याही समाजाच्या, जाती, धर्माच्या भावना दुखावतील अशा post, comment, story, status, photo प्रसारित केले आणि त्यातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवल्यास संबंधित ग्रुपच्या ॲडमिनवर सखोल कारवाई देखील होणार आहे. भारतीय दंडविधान संहिता व माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत संबंधितावर कठोर कारवाई होऊ शकते, असा इशारा पोलिसांनी दिला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये, डीजे वाजवणार नाहीत, फटाके फोडले जाणार नाहीत, विनापरवाना विजयी मिरवणूक निघणार नाही याची सर्वांनीच खबरदारी घ्यायची आहे. तसेच व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिनने निकाल जाहीर होईपर्यंत ग्रुपचे सेटिंग ओनली ॲडमिन करून घ्यावे, जेणेकरून आपल्यावर कारवाई होणार नाही, असे आवाहन पोलिसांनी व्हॉट्सअप ॲडमिनला केले आहे. ग्रुपमधील कोणताही सदस्य त्या ठिकाणी वादग्रस्त पोस्ट टाकू शकणार नाही. मात्र ॲडमिनने ग्रुपमध्ये सेटिंग बदल नाही केला आणि कुणी त्या ग्रुपवर वादग्रस्त पोस्ट टाकल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्यासह ग्रुप ॲडमिनला जबाबदार धरून त्याच्या विरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही पोलिसांनी स्पष्ट केले आहे.